आपण पाहताय चांगभलं_न्यूज. Satara जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे. मतदान हे पवित्र कर्तव्य आहे, हक्क आहेत आणि आपला अधिकारही आहे. निर्भयपणे मतदान करा. मतदान करताना कोणतीही गैरसोय होणार नाही, कोणतीही अडचण येणार नाही. पोलीस प्रशासन सदैव तत्पर आहे, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी जिल्ह्यातील मतदारांना केलं आहे.
नमस्कार, मी समीर शेख, पोलीस अधीक्षक Satara बोलतोय. सर्व सातारकरांना आवाहन करतोय की त्यांनी मोठे संख्येत त्यांनी येऊन मतदान करावं. मतदारांनी निर्भीडपणे त्यांनी येऊन मतदान करावा. त्यांचा लोकशाहीचा जो हक आहे, तो अधिकार आहे, तो त्यांनी बजवावा. त्यांच्या स्वागतासाठी आणि Satara जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदाराच्या प्रक्रियेला कुठेही कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी संपूर्ण Satara जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन त्यांचे स्वागतासाठी तयार आहे आणि आतुर आहे. सगळ्यांनी येऊन शंभर टक्के मतदान करावं. सगळ्यांना उद्याच्या या पर्वासाठी शुभेच्छा.